नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण चिकाच्या दुधापासून खरवस कसा करायचा ते बघणार आहोत. गुळापासून हा केलेला खरवस अत्यंत पौष्टिक तर होतोच, त्याशिवाय चवीला सुद्धा तो खूप छान होतो. चला तर मग आपण याची रेसिपी बघूया. खरवस बनवण्यासाठी मी इथे म्हशीच्या चिकाचे दूध वापरलेले आहे. अशा प्रकारे हे दाटसर दूध असते. इथे मी या ग्लासचा वापर करून हे 1.5 ग्लास चिकाचे दूध वापरलेले आहे व मी दुसरीकडे एका पातेल्यामध्ये आपले रेग्युलरचे न तापवलेले म्हशीचेच दूध घेतलेले आहे, ते सुद्धा मी 1.5 ग्लास दूध घेतलेले आहे. ते दूध आता मी चिकाच्या दुधामध्ये मिक्स करणार आहे. आता हे दोन्ही मिळून जवळजवळ 600 ते 650 मिली दूध आहे. यामध्ये आता मी पाव किलो गूळ बारीक चिरून घेतलेला आहे, तो मी आता घालणार आहे. हे मिश्रण आता 5 मिनिटांसाठी आपण सतत ढवळून गूळ विरघळेपर्यंत आपण हे मिश्रण ढवळून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता गूळ हा पूर्णपणे दुधामध्ये विरघळलेला आहे. ज्या भांड्यामध्ये आपण खरवस तयार करणार आहोत त्या भांड्यामध्ये आता हे दुधाचे मिश्रण आपण ओतूया. गुळामध्ये थोडासा कचरा असेल किंवा दुधामध्ये थोडा कचरा असेल तर तो खरविसामध्ये जाऊ नये यासाठी आपण गाळणीने हे दूध गाळून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी पाव चमचा वेलची पावडर टाकत आहे. इथे तुम्ही जायफळ पावडर देखील वापरू शकता. थोडेसे हे मिश्रण आता ढवळून घ्यायचे आहे. आपण हा खरवस कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये 1 लिटर पाणी ओतलेले आहे व कुकरची जी जाळी असते ती जाळी मी यामध्ये ठेवलेली आहे. पाणी गरम झाले की आपण हे खरविसाचे मिश्रण कुकरमध्ये ठेवून घ्यायचे आहे.
यावर आता एक मी प्लेट झाकणार आहे. कुकरला आपण शिट्टी न लावता त्याचे झाकण लावून घ्यायचे आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण मोठ्या गॅसवर खरवस शिजण्यास ठेवायचा आहे व एकदा पाण्याला उकळी आली की 25 ते 30 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर हा खरवस आपण वाफवून घ्यायचा आहे. हा खरवस मी जवळजवळ अर्धा तास शिजवून घेतलेला आहे. अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. हा आता मी 15-20 मिनिटांसाठी रूम टेम्परेचरला थंड करून घेणार आहे व त्यानंतर 1 तास मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहे की जेणेकरून याच्या वड्या अगदी सुबक पडतील. 1 तास झालेला आहे. हा खरवस आता पूर्णपणे सेट झालेला आहे. हा आपण कट करून घेऊया. त्यासाठी कडेनं अशा प्रकारे सुरीने पहिल्यांदा सोडवून घ्यायचा. यानंतर आता आपण आपल्याला हव्या त्या आकारामध्ये लहान मोठ्या वड्या आपण पाडून घेतल्या तरी चालतील. खरवस हा आपला अतिशय सॉफ्ट झालेला आहे. यातला मी एक पीस तुम्हाला काढून दाखवते. अशा पद्धतीने अगदी परफेक्ट खरवस आपला तयार झालेला आहे. याच्या आपण आता सर्व वड्या काढून घेऊया. हा खरवस गूळ वापरल्यामुळे खूप चविष्ट बनतो. अगदी मऊ व लुसलुशीत असा हा खरवस झालेला आहे. याच्या वड्याही अगदी सुंदर पडलेल्या आहेत. आजची खरवसाची रेसिपी तुम्हाला आवडली आणि तुमच्याकडे जर चिकाचे दूध असेल तर तुम्ही हा खरवस नक्की करून बघा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.